नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आवडत्या कार्यक्रमात ज्याचं नाव आहे जाऊया गप्पांच्या गावा. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. रसिको, तुम्हाला कल्पनाच आहे की आपल्या या मंचावर आपण विविध मान्यवरांना बोलवतो असं मी नेहमी म्हणतो आणि एकच बाई अशी अशी करत येते, साचेबद्ध अभिनय इकडे करते, वेगवेगळे कॉस्ट्युम्स घालते. तर आज त्याच परंपरेला अनुसरून इथे येणार आहेत फ्रेंच भाषा तज्ज्ञ डायनाताई सुभेदार. एकदा जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया.
वा वा.
वा वा, स्वागत आहे, स्वागत आहे तुमचं.
बॉन्जो.
अरे या ना मग.
ए
हे ते तुम्ही काल म्हणाला होतात ना मी तुम्हाला भेटायला खूप आतुर आहे, म्हणून म्हटलं एकदम.
एक एक मिनिट, एक मिनिट. मी मी रसिक प्रेक्षकांना भेटायला खूप आतुर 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 आहे, कळलं तुम्हाला?
हा हो का?
नाही
अरे बापरे, मी उगीच आंघोळ केली आज.
के के येस.
<laughs> नाही सॉरी, नाही नाही.
Oh God,
तर आज मोठ्या हस्ती इकडे आलेल्या आहेत. चार ओळी तुमच्यासाठी.
oh really, so sweet, thank you.
Yes, आज आप आए हो इस छोर, आज आप आए हो इस छोर, हमारे बीच बंधी गई है एक डोर,
Okay okay, wow, good.
गली गली में एक ही है शोर, इस मंच पे आ गया है डायनासोर डायनासोर.
काय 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 हे काय?
इस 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 मंच पे आ गया है डायना सुभेदोर डायना सुभेदोर.
एक मिनिट, हे काय आहे सुभेदार?
ते सोरला दार जुळत नव्हतं म्हणून सुभेदोर केलं त्याचं.
अतिशय छछोर आहे, कळलं ना?
हो येस,
आणि तुमच्या या चार ओळींसाठी माझ्या आयुष्यातलं आडनाव बदलू नका तुम्ही.
नाही नाही, yes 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 नक्कीच नक्कीच.
सुभेदार, हा सुभेदार, इथे गोंधळून घ्यायचं. हा डायनाताई सुभेदार.
तर तुम्ही इथे आलेला आहात, मी खूप खूप आभार मानतो.
Thank you.
जे जे पाहुणे इथे येतात त्यांचं स्वागत आम्ही अभिनव पद्धतीने करतो, नेहमीच आमची प्रथा आहे.
Okay,
तर तुमचंही तसंच मी करतो. आज तुमचं मी स्वागत करीत आहे फ्लाइंग किस देऊन.
हे काय हे काय
हे ॲक्च्युली फ्रेंच भाषा तज्ज्ञ आहे ना, म्हणून सुरुवात आम्ही फ्लाइंग किसने केलेली आहे आणि शेवट आम्ही फ्रेंच
काय काय काय?
फ्रेंच पद्धतीने टाटा करणार असं, म्हणजे जाताना तुम्ही फ्रेंच पद्धतीने असा टाटा.
हा हा, इनफ इनफ इनफ.
रसिको, जर तुम्ही यांना बघितलं तर तुमच्या मनात विचार येईल काय माझा हिला, असं एक मनात.
एक मिनिट, हे खूप पर्सनल होत आहे.
नाही, पर्सनल नाही, खरंच नाही, सगळे जे काय ते लिखित आहे. Personal
अरे तूच लिहिलेस ना माकडा, तूच लिहितोस ना स्किट सगळं घुबडा.
oh sorry, I I I I sincerely apologise.
मग काय काय
Apollo tax, Apollo Vikas. I sincere I sincerely Apollo tax.
काय काय शब्द काय आहे हा? अपोलोजाइज. हा हा प्लीज नीट नीट.
हां, या I sincerely हे हे तर रसिको, अतिशय महत्वाची गोष्ट म्हणजे डायनाताईंना तब्बल चौदा भाषा येतात आणि त्या अव्वल आहेत.
हा हो.
तर मला तुम्हाला असं विचारायचं आहे सुभेदार, तुम्हाला चौदा भाषा येतात, आमचे जे रसिक प्रेक्षक आहेत त्यांना काही तुम्ही प्रॅक्टिकल्स काही दाखवू शकता का किंवा काही बोलून दाखवू शकता?
हा हा अगदीच अगदीच. हां, म्हणजे आपण एखादं वाक्य घेऊया की मला इथे येऊन आनंद झाला. इंग्लिशमध्ये I am glad I am here.
या
हे जर रशियात म्हणायचं असेल, रशियन लँग्वेजमध्ये, तर येरास्तो येजेस्त.
क्या बात, क्या बात,
स्पॅनिशमध्ये म्हणायचं असेल तर मे एलिग्रो इस्त्राकी.
क्या बात है,
हां, फ्रेंचमध्ये म्हणायचं असेल तर इसूस खेळ इसूस इसी. असं सर्वभाषिक प्रभुत्व आहे,
क्या ए, ए शेवटचं कुठले बोलला तुम्ही वाक्य?
असं सर्वभाषिक प्रभुत्व आहे.
अरे मलाही फ्रेंच कळायला लागलं. क्या बात, एकदा जोरदार टाळ्या माझ्यासाठी.
अरे माणसा, सर्वभाषिक प्रभुत्व हे मराठी वाक्य आहे.
मला वाटतं ते फ्रेंच, सॉरी, मला वाटलं अचानक कशी यायला लागली मला, सॉरी Sorry sorry.
नॉनसेन्स क्रेझी यार.
तर ही जी तुमची यशाची गाथा आहे त्याबद्दल काही सांगाल का?
एक मिनिट एक एक मिनिट एक मिनिट, सॉरी टू डिस्टर्ब you, पण गाथा वगैरे म्हणू नका प्लीज.
अरे नाही,
नाही नाही, खरंच म्हणजे एवढी मोठी नाहीये मी, एवढा मान तुम्ही नका देऊ मला.
याच्या शाने सांग ना, तर वाजवे ना.
काय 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 काय
तुम्ही म्हणालात मान देऊ नका ना, मान देऊ नका म्हणून मी म्हटलं वाजवेन मग जस्ट एक.
एकदा तीच मान जरा खाली करा, स्वतःकडे बघा, बघितलं? आता त्याच मानेनं माझ्याकडे बघा, माझं शरीर बघा आणि तुमची यष्टी बघा, कळलं? आणि मग हे बोलण्याचं धारिष्ट्य करा.
वा क्या नाही मस्त आहे म्हणजे.
यमकनी जुळवलंय नॉनसेन्स.
हा येस येस. तर तुमची जी गाथा आहे म्हणजे तुम्ही आता जे यश मिळवलेलं आहे त्याबद्दल काही सांगाल का?
हा, म्हणजे कसं आहे की लहानपणी, म्हणजे माझं लहानपण अतिशय सामान्य कुटुंबातली मी, म्हणजे अगदीच आप तुमच्या आमच्यासारखी असं बालपण गेलं माझं.
वा,
आणि चार चौघात तोंड उघडता यायचं नाही मला.
का तुम्ही गुटखा खायचात?
गुटख्याचा काय संबंध आहे?
तोंड उघडायचं,
शटअप,
तोंड उघडायचं
गप बसा. एवढी चिमुरडी असताना गुटखा काय मी? नॉनसेन्स, just crazy, shut up, nonsense.
नाही, तसं नाही म्हणे, तोंड उघडायचं. Yes yes, sorry, I I sincerely आपलं माणूस.
गप ना, गप ना बाबा, नको बोलूस, let me talk.
Yes,
चार चौघात मला तोंड उघडता यायचं नाही कारण मी गुटखा खायचे. अरे यार,
sorry sorry sorry, I am sorry.
shut shut up. तर चार चौघात मला तोंड उघडता यायचं नाही कारण एक इन्फिनिटी कॉम्प्लेक्स होता माहिती, लहानपणापासून लाजाळू होते मी. मला अजून आठवतो शाळेमध्ये गॅदरिंगमध्ये मी भाग घेतला होता, मी नाटकात काम करत होते, एक छोटासा पार्ट होता, फ्रेंच राजकन्या हा रोल केला होता मी.
हसायला काय
नाही ना, हसायला नाही झालं, <laughs> जर इमॅजिन केलं फ्रेंच तर.
काय काय?
कंटिन्यू प्लीज, प्लीज कंटिन्यू, पुढे पुढे. आई शपथ, नाही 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 नाही, I sincerely आप
तुम्ही नीट वागा, नीट बोला. हा, तर फ्रेंच राजकन्येचा मी रोल केला होता. तर त्यावेळेस एक फ्रेंचचं वाक्य होतं, ते खूप घोकलं होतं, प्रचंड घोकलं होतं मी, आणि नेमकं परफॉर्मन्सच्या वेळेस ते वाक्य चुकलं आणि मग त्यावेळेस सगळे खूप हसले मला. त्यावेळेस माझ्या बालमनावर प्रचंड परिणाम झाला त्याचा. असं डोक्यात डोक्यात साचून राहिलं माझ्या ते की अरे मला हे सगळे हसले, डोक्यात गेलं माझ्या.
ओ हो,
आणि मग कालांतराने काय झालं, साधारणतः तेविसाव्या वर्षी माझं लग्न झालं. माझे मिस्टर फार्मास्युटिकल कंपनीत मॅनेजर होते. म्हणजे माझं लग्न झालं तेव्हा मी इंडियातच स्थायिक होते, पण लक बघा, योगायोग बघा, यांची बदली फ्रान्सला झाली आणि मग मी त्यांच्याबरोबर फ्रान्सला गेले.
अरे हा नाही, माझ्या बाबांची पण बदली तशी गुळकुंद गावात झालेली होती आणि माझी आई सुद्धा मग त्यांच्याबरोबर गेली. जावं लागतं, नवरा गेल्यावर जावं लागतं, त्यामुळे असं काही नाही की बाबा बदली झाली बायको गेली, असं काही नाही. It's okay, general आहे, त्याच्यात काही हरकत नाही. मग तुमचा नवरा फरसाण खात खात पुढे गेला. पुढे
फरसाण खात खात
आता बोललात नाही फर फरसाण काहीतरी,
फरसाण खात खात वगैरे नाहीये, फ्रान्स फ्रान्स फ्रान्सला गेले.
ओ फ्रान्स आहे ते, हा फ्रान्स तेच म्हणा काहीतरी F A F A R हा फ्रान्स.
हा हा फ्रान्स फ्रान्सला गेले. आणि आता जरा गप्प बसा, जस्ट टगल.
हा एक मिनिट, माझ्या टकल्याबद्दल तुम्ही नाही बोलायचं, सॉरी. हे नाही, एक मिनिट, एक एक नाही नाही तुम्ही मला मला टकल्याबद्दल तुम्ही का म्हणालात?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, हा कट कट कट, काय प्रॉब्लेम नाही, कट कट कट. एक मिनिट, मी टगल टक्कल बोललेलं नाही, मी टगल बोलले.
मग म्हणजे काय काय?
You you know what is toggle? फ्रेंचमध्ये टगलला शटअप म्हणतात. शटअप.
अच्छा, शटअप म्हणजे टगल होतं. अरे वाले, बरं, मग ते टंगल मंगल म्हणजे काय होतं?
ती तुम्ही करता प्रत्येक इंटरव्ह्यू मध्ये, तुम्ही करता ते टंगल मंगल, कळलं?
सॉरी सर, I sincerely आपली माती आपली माणसं,
अरे गप रे माणसा, मातीच चालली त्या शब्दाची.
सिन्सिअरली ठीक आहे, प्लीज.
अपोलोजाइज असा शब्द आहे तो.
हा सिन्सिअरली आपलं ठीक आहे.
नॉनसेन्स नॉनसेन्स.
नाही सॉरी सॉरी, बसा. तर तुम्ही तिथे तिथे फ्रान्सला गेलात आणि फ्रान्सला पुढे काय झालं?
तिकडे गेल्यानंतर काय झालं, भाषा माझ्यासाठी तो देश परका, त्या भाषे ती भाषा नवीन माझी, म्हणजे घोळ असा झाला की मला कळायचंच नाही कसं कम्युनिकेट करायचं समोरच्या माणसाशी, कसं बोलायचं बुवा.
हो,
जवळजवळ एका महिन्यांनी मला कळलं की बाप रे, बटाट्याला पेटाटे असं म्हटलं जातं.
ओ my God, एक नवीन इन्फॉर्मेशन आज कळलेली आहे रसिक प्रेक्षक. बटाट्याला पेटाटे असं फ्रेंचमध्ये म्हणतात, क्या बात आहे. या अर्थाने खरं तर मला ही सोपी वाटली भाषा. बटाट्याला पेटाटे असेल तर मग कांद्याला कांद्याटे असं होऊ शकतं म्हणजे, किंवा मेथीचे ठेपेटे पराठे ते असं होऊ शकतं, किंवा आळूचे फटफटे असं एक हो होऊ शकतं, की वॉन्स घरी काय केलं आळूचे फटफटे असे.
चौगुले, नवीन मुलं आहे ना, उत्तम परफॉर्म करून ना घरी L E D, fridge, micro oven घेऊन गेली आहेत. हा, आता उरलंय काय? सेफ्टी पिना, टिकल्यांचं पाकिट, नळ आणि घंटा.
निदान इतकं आपल्याला मिळेल एवढा तरी दर्जा राखा. हा? ते कसं होतं, तुझ्यामुळे मला पण मिळत नाही ते. तर असं झालं की फ्रेंचमध्ये मी गेले आणि मग असं झालं की काय करावं आता. माझा नवरा बिचारा ऑफिसला जायचा.
माहिती ते फार्सिकल कंपनी,
फार्सिकल नाही रे बाबा, फार्मास्युटिकल कंपनी होती, फार्मास्युटिकल.
फार्मास्युटिकल, सॉरी सॉरी, ते लक्षात नाही आलं. I sincerely अपलम चपलम. हे ते वाक्य त्या
आपलं चपलम कुठलं आलंय? नको ना रे, बोल ना, सॉरी म्हण ना प्लीज.
हे मनापासून हे हे मला हेच नाही, खरंच नाही मनात.
नको सॉरी म्हण, साधा शब्द आहे. मग ते कामाला जायचंय. मग माझं कसं होतं, सकाळी डबा वगैरे दिल्यावर बाबा काय करायचं काय करायचं, म्हणजे कसं इतर ठिकाणी गप्पा मारा, हे दे ग ते दे ग, ह्या चर्चा मी कधी करायचं नाही.
म्हणजे काय?
क्युरिओसिटी ना, एक भाषेबद्दलचं एक मला का बाबा काय करायचं.
अरे
मग मी सर्फिंग करायचे नेटवर, पुस्तकं वाचली वेगवेगळी, मग फ्रेंच भाषा मी शिकले, आत्मसात केले.
हम्म,
आणि आज म्हणजे मला गंमत वाटते की मी एक भारतातली स्त्री तिकडच्या देशात जाऊन, म्हणजे बाहेरच्या देशातून आलेल्या सगळ्या लोकांना फ्रेंच शिकवते.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है, क्या
आज माझे फ्रेंच स्पीकिंग कोर्सेस आहेत आणि ते आपण सहा ब्रँचेस आहेत.
क्या बात है, क्या बात है. खरंच अभिमानाची गोष्ट आहे,
म्हणजे मला तिथं गेल्यावर जो काही प्रॉब्लेम झाला तो त्यांना होऊ नये, त्यांना फेस करावा लागू नये म्हणून मी त्यांच्यासाठी अगदी अल्प दरात फ्रेंच भाषा शिकवते.
फार मोठी गोष्ट आहे. एकदा जोरदार टाळ्या मॅडमसाठी झाल्या पाहिजे. वा वा वा, क्या बात है.
Thank you. याचं कारण एकच आहे, एकच कारण आहे की जेडावरले फ्रेंच या जेम्स आला. I simply love French, I just simply love it.
म्हणजे काय, हे माझं पण थोडंफार तसंच आहे. जेडवरले विरारे जाम साला, विरार आवडतं, जाम आवडतं साला. म्हणजे <laughs>
तुमच्या घरच्यांना तुमच्या बरोबर राहण्याचे किळस नाही आहेत का? हा, काय करते?
घरी कन्फर्म करतो एकदा.
अरे गप, नॉनसेन्स. मग नंतर काय झालं, माझ्या मिस्टरांची बदली झाली. बदली झाली, ते गेले इटलीला. म्हणजे माझं कसं आहे की ज्या देशात मी जाते त्या देशातल्या भाषा मी पटकन शिकून घेते.
हो नक्कीच नक्कीच.
आणि मग इटलीला गेले, तिथून मग त्यांची बदली पॅरिसला झाली. पॅरिसबद्दल काही बोलणार नाही?
प्रत्येक स्किटला माझा पॅरिसचा स्पर्श झाला की चांगला.
ए शाण्या, सिग्नलला शेंगदाण्याची पुडी विकायची लायकी नाही तुझी आणि चालला लगेच. कुठून येतो कुठून रे एवढा कॉन्फिडन्स?
थोडासा मुस्कुरा क्या दिए आप तो अरे तुरे पे उतर आए.
तीच लायकी आहे तुझी.
आता वेळ झालेली आहे पुढच्या कार्यक्रमाला. रसिक प्रेक्षक हो, महत्वाचा कार्यक्रम म्हणजे मनोरंजनाचा कार्यक्रम.
एक मिनिट, हे काय मध्येच मनोरंजन वगैरे?
ऍक्च्युली हाच मेन कार्यक्रम आहे तुमचा, कॉम्प्लिमेंटरी. तर रसिक प्रेक्षक हो, तुमचा आवडता मनोरंजनाचा कार्यक्रम आज मी तुमच्यासमोर मिमिक्री सादर करणार आहे.
हाय गॉड,
अशी मिमिक्री या मंचावर आजपर्यंत कोणीही सादर केली नसेल.
देवा,
सगळ्यात आधी शाहरुख खानच्या घराचा दरवाजा कसा उघडतो? आम्ही नाही जा. किरण, thank you,
इतकं पाचकळ आहे ना हे, पानसटपणा चाललाय तुमचा.
thank you very much for overwhelming response.
Overwhelming nonsense.
आणि शेवटचा अतिशय सुंदर आयटम, घोडा बेचा पाडा कसा म्हणतो?
काय?
बी के बी बी जुने बी जुने. हा आवाज कसला आहे? घोड्याच्या समोर डुक्कर आलं, पाडा चुकला म्हणून ते हसत गेलं. Thank you, thank you. हा जो उदंड प्रतिसाद तुम्ही दिलेला आहे, I simply love you. रसिक प्रेक्षक हो, या उदंड प्रतिसादानंतर पुन्हा आपल्या रटाळ मुलाखतीकडे वळूया.
एक मिनिट प्लीज, नीट बोला हा तुम्ही, बिहेव your self.
हो, आता शेवटच्या सेगमेंटकडे आपण वळतोय. रसिक प्रेक्षक हो, आपल्याकडे प्रथा आहे की या मंचावर जो कोण पाहुणा येतो त्याला आपण एक सरप्राईज गिफ्ट देतो, एक भेटवस्तू देतो.
हो, नाईस.
आज फ्रेंच भाषा तज्ज्ञ आलेले आहेत, तुम्हाला खास गिफ्ट आहे. डोळे मिटा प्लीज, प्लीज माझ्यासाठी, प्लीज प्लीज.
ओके,
येस.
उघडू का?
नाही,
ओके, उघडू.
हा उघडा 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 उघडा. हा हात नका लावू, मी तुम्हाला फोटो काढलाय दाखवतो. जस्ट मी तो फेसबुकवर व्हायरल केलाय.
अरे माकडा, फ्रेंच दाढी काढली तू, मूर्ख आहेस, मूर्ख.
अरे माझा माझा इकडे.
इकडे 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 ये, ये इकडे.